एक बजेट फ्रेंडली रिसॉर्ट कसं असेल ना, त्याचा एक उत्कृष्ट नमुना आहे. ते 15 जण कम्फर्टेबली बेडवरती झोपू शकतात आणि प्लस एक्स्ट्रा मॅट्रेस पण अवेलेबल आहेत. बायकोच्या हट्टापुढे नवऱ्याला काय काय करावं लागतं बघा. <laughs> सो आता प्रेरणा, आम्ही डिनर इकडेच करणार आहोत आणि त्याच्या बाजूलाच इथे बघा आपला बार्बेक्यू. नमस्कार, माझं नाव Pragat Loke आणि आज आपण आलो आहोत कर्जत येथील एका बजेट फ्रेंडली आणि फेमस रिसॉर्टमध्ये, म्हणजे आपल्या जलसा रिसॉर्टमध्ये.
नमस्कार, माझं नाव PRERNA Loke.
आणि आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जलसा रिसॉर्ट पूर्ण दाखवणार आहे आणि त्याशिवाय पॅकेजेसची पण सगळी इन्फॉर्मेशन देणार आहे. तर हा व्हिडिओ ना पूर्णपणे बघा आणि त्याच्याशिवाय आम्ही मस्तपैकी आज रिलॅक्स पण करणार आहोत. कर्जत तुम्हाला माहिती आहे मुंबईपासून हार्डली 1.5 तासाच्या अंतरावरती आहे आणि जाता येता ट्रॅफिक पण लागत नाही. त्याच्यामुळे विकेंडसाठी किंवा वन डेसाठी जर तुम्ही येथे आलात ना तर एकदम आयडियल डेस्टिनेशन आहे. आणि जलसा रिसॉर्टची तर कॅपॅसिटी ना 50ची आहे. तुम्ही ग्रुपने या, म्हणजे मुलं मुलं नाही तर फॅमिली या, तुमची सगळ्यांची इथे चांगली काळजी घेतली जाणार आहे. आणि माझ्या मागे तुम्ही बघू शकता इथे छानसा स्विमिंग पूल पण आहे. तर या आधी आपण स्विमिंग पूल बघूया आणि त्यानंतर मग राहण्याची खाण्याची काय काय व्यवस्था आहे ना ती सगळी तुम्हाला दाखवतो. सो बघा आपलं हे कर्जत आणि हे कर्जतमधलं आपलं जलसा रिसॉर्ट आणि त्याचा हा भला मोठा स्विमिंग पूल. बघा किती मस्त सुंदर स्विमिंग पूल आहे आणि पाणी बघू शकता तुम्ही एकदम क्लिअर आणि ट्रान्सपरंट असं पाणी आहे. आणि त्याच्याशिवाय बघा एक मस्त वॉटरफॉल आहे. ओके, तर जर तुम्ही इकडे रिसॉर्टवरती येताय तर इथे मस्तपैकी वॉटरफॉल करी तुम्ही आंघोळ करू शकता आणि स्विमिंग पूलमध्ये पोहू पण शकता, कारण बऱ्यापैकी मोठा स्विमिंग पूल आहे. त्याशिवाय तिकडे बघा तिकडे रेन डान्स पण आहे. ओके, म्युझिकवरती तुम्हाला डान्स बिन्स करायचा आहे तर सगळी आयडियल व्यवस्था केली आहे. एक बजेट फ्रेंडली रिसॉर्ट कसं असेल ना त्याचा एक उत्कृष्ट नमुना आहे आपलं जलसा रिसॉर्ट म्हणजे. आणि बघा जनरली काय होतं की सगळ्यांना रिसॉर्टला आल्यावरती स्विमिंग पूलवरती टाइम स्पेंड करायचा असतो, त्यामुळे ना त्यांना जेवणासाठी ना कुठे लांब जायचं म्हटलं ना की त्यांना कंटाळा येतो. ओके, पण बघा इथे त्यांनी कशी अरेंजमेंट केली आहे की इथे हा स्विमिंग पूल आहे आणि त्याच्या बाजूलाच इथे छानपैकी बसून जेवणाची व्यवस्था केली आहे. बघा इकडे बसून तुम्हाला जेवायचं आहे आणि जेवता जेवता जर तुमची लहान मुलं असतील तर लहान मुलांवरती लक्ष ठेवण्यासाठी लहान मुलांना खेळण्याची पण इथेच व्यवस्था आहे. आणि असं बघा मस्तपैकी अशी आपली आंब्याची झाडं आहेत आणि या आंब्याच्या झाडांच्या वनामध्ये वसलेलं आपलं हे असं जलसा रिसॉर्ट आहे. मस्तच क्लायमेट झालेलं आहे, छान थंडी पडलेली आहे सध्या कर्जतमध्ये. आणि जर स्पेशली तुम्ही आता 31st साठी वगैरे प्लॅन करताय किंवा जे सुट्टीचे विकेंड आहेत किंवा वीकडेजमध्ये पण, कारण यांचं वीकडेजचं पॅकेज आहे ना ते पण खूप बऱ्यापैकी बजेट फ्रेंडली आहे, तर तुम्ही ते पण यूज करू शकता. आणि या आता मी तुम्हाला रूम्स दाखवतो यांच्या. सो जलसा रिसॉर्टची सगळ्यात चांगली गोष्ट म्हणजे बघा तुम्हाला समोरच रोड दिसतोय, तर तुम्हाला आपल्या मेन रोडवरूनच डायरेक्ट एंट्री आहे. ते बाजूला पार्किंग पण आहे आणि भरपूर मोठा असा एरिया आहे, जवळजवळ 2 एकरचा प्रिमायसेस आहे. आणि बघा इकडे तुम्हाला खेळण्याची पण खूप चांगली व्यवस्था आहे. तिकडे तुम्ही मस्तपैकी व्हॉलीबॉल खेळू शकता, इकडे क्रिकेट खेळू शकता, तिकडे प्रेरणा खेळते ती बास्केटबॉल खेळते आहे. त्याच्याशिवाय इकडे तुम्ही शूटिंगचे गेम आहे, तिकडे बॅडमिंटन आहे. ओके, सो बरीच स्पेस आहे. आणि त्याच्याशिवाय आता या मी तुम्हाला स्टेजचा ऑप्शन दाखवतो. ऑप्शन नंबर 1 आहे तुमच्यासाठी. ओके, तर तुम्ही जर एक 16-17 जणांचा ग्रुप असाल तर तुमच्यासाठी हा एक आयडियल डेस्टिनेशन आहे, कारण तुम्ही एकाच ठिकाणी राहू शकता. ते बघा, हे असे बेड लागलेले आहेत. ओके, आणि इथे एक वॉशरूम आहे आणि याच्यावरती तुम्ही म्हणता 3 3 9 जण आरामात कम्फर्टेबली राहू शकता. तुम्हाला इथे फ्रीज दिलेलं आहे तुमचा कोल्ड्रिंक ठेवायला आणि हा पूर्णपणे AC आहे. ओके, इथे परत एका बेडवरती 3 जण आहेत. ओके, आणि हा दुसरा बेड आहे, तर याच्यावरती पण 3 जण आहेत. ओके, आणि याला पण एक सेपरेट वॉशरूम दिलेला आहे आणि त्याच्याशिवाय इकडे कपाट पण आहे. कपाटामध्ये तुम्ही तुमच्या ज्या व्हॅल्युएबल गोष्टी आहेत ते ठेवू शकता. सो 3 3 6 आणि हे 9, ओके, असे मिळून हे एक 15 ते 16 जण तुम्ही इथे आरामात कम्फर्टेबली राहू शकता आणि प्लस एक्स्ट्रा मॅट्रेस तर आहेच. ओके, सो तुमच्यावरती आहे की तुम्हाला जास्त लोकांना जर इथे ॲडजस्ट करायचं असेल तर तुम्ही करू शकता. 2 वॉशरूम आहेत, सो तुम्ही इथे कम्फर्टेबली राहू शकता. आता आपण बघूया तो ऑप्शन नंबर 2. सो जर बघा तुम्ही फॅमिली असाल ना तर तुम्ही हा ऑप्शन चूज करू शकता, म्हणजे तुम्ही एकदम सेपरेट झालात. ओके, आणि त्याच्याशिवाय बघा एवढं मोठं गार्डन आहे, तर तुम्हाला खेळायला वगैरे भरपूर जागा आहे. आणि असं तुम्हाला चालत चालत परत एकदा तुम्हाला स्विमिंग पूल जवळ आलो होतो आपण. इकडे मुलांचा प्ले एरिया आणि प्रेरणा तिकडे काय करते? प्रेरणा काय करतेस? अच्छा, सनसेट बघते प्रेरणा. <laughs> इकडे अजून एक जागा आहे. ओके, जर तुम्ही एक छोटा ग्रुप असेल तुमचा 6-7 जणांचा तर तुम्ही इथे मस्तपैकी बसून डिनर करू शकता आंब्याच्या झाडाच्या खालती. नाहीतर तर लॉन आहेच. ओके, तर लॉनच्या इथे पण छानपैकी इथे टेबल लावून तुम्ही इकडे जेवणाचा आनंद घेऊ शकता किंवा कोल्ड्रिंकचा आनंद घेऊ शकता. इकडे झोपाळा आहे आणि बघा या इथे रूम्स आहेत. आणि जसं तुम्हाला म्हटलं एक 6 जणांचा तुमचा ग्रुप असेल ना तर इथे 3 लोक आणि इकडे 3 लोक आणि इकडे वॉशरूम आहे. तर ही पण एक कम्प्लीट AC room आहे. तर असाही 6 जणांसाठी हा कम्फर्टेबल आहे एकदम. आणि त्याच्याशिवाय अशा आपल्याकडे 3 रूम आहेत, ही एक, ही एक आणि ही एक. आणि त्याच्याशिवाय इकडे अजून एक 15ची कॅपॅसिटी असलेली डॉर्मेटरी आहे. सो बघा इकडे 2 2 4, इकडे 3 जण, तिकडे परत 3 जण आणि इकडे परत 3 जण, 9 आणि 4 13 आणि इकडे परत 2 जण. इथे 15 जण कम्फर्टेबली बेडवरती झोपू शकतात आणि प्लस एक्स्ट्रा मॅट्रेस पण अवेलेबल आहेत. तर तुमच्यावरती आहे तुम्ही किती जण अकोमोडेट करताय एका रूममध्ये आणि तुमचा केवढा मोठा ग्रुप आहे. आणि इकडे 2 वॉशरूम आहेत हे बघा. आणि त्याच्याशिवाय जर तुम्ही हा ग्रुप आहे तर तुम्हाला इथे समोरच बघा मस्तपैकी तुम्ही इथे कॅरम खेळू शकता. आणि जर तुमची कोल्ड्रिंकमध्ये आपल्या प्रायव्हसीमध्ये बसून कोल्ड्रिंक घ्यायचं असेल तर तुमची इथे बसण्याची व्यवस्था पण केलेली आहे. सो असं काहीसं ओव्हरऑल आपलं जलसा रिसॉर्ट आहे. आणि आता प्रेरणा मस्तपैकी झोपाळ्यावरती झोके घेते. सो म्हटलं मी आलो आहे तर तुम्हाला आधी म्हटलं रिसॉर्टच दाखवूया. तर आता जरा आम्ही स्विमिंग करतो स्विमिंग पूलमध्ये आणि त्यानंतर फूडचे काय काय ऑप्शन्स आहेत तर ते मी तुम्हाला दाखवेन. आणि त्याच्याशिवाय उद्या सकाळी मी तुम्हाला यांचे जे सगळे रेट्स आहेत तर ते पण मी तुम्हाला नक्की दाखवेन. तर आता जरा या स्विमिंग पूलमध्ये मजा करूया. आणि त्याच्याशिवाय यांचे जे रेट्स आहेत ना, म्हणजे यांचा पर डेचा रेट कसा आहे, वीकडेचा रेट कसा आहे, वीकेंडचा रेट कसा आहे पर पर्सन, तर तो पण मी या व्हिडिओच्या एंडला तुम्हाला सगळी इन्फॉर्मेशन देईन. तर आत्ता या आपण मस्तपैकी जरा स्विमिंग पूलमध्ये डुंबायला जाऊया या. आणि आम्ही दोघे पण चेंज झालो, एकदम ब्ल्यू ब्ल्यू.
म्हणजे स्विमिंग पूलचं पाणी पण ब्लू आहे, प्रेरणा पण ब्लू आहे आणि मी पण डार्क ब्लू आहे. ओके, तर या जरा स्विमिंग पूलमध्ये डुंबूया. आता जरा प्रेरणाची टेस्ट आहे. पाणी स्लाइटली थंड आहे, कारण कर्जतला मला वातावरण थंड आहे. तर कसं आहे की पहिल्यांदा जम्प मारताना तुम्हाला माहिती आहे स्विमिंग पूलमध्ये काय होतं ते, नंतर जम्प मारल्यानंतर होऊन जातं. तर बघूया आता प्रेरणा पहिल्यांदा जाणार आहे, मी पहिल्यांदा शूट करतोय. बघूया प्रेरणा कशी जाते ती.
नाही नाही नाही,
यस यस यस, प्रेरणा पहिल्यांदा. सो पण इथे एक ऑप्शन अवेलेबल आहे बघा. हा तेच थंड आहे. जा पटकन जा आतमध्ये, एकदम जा, एकदम पटकन जा, जा पाण्याखाली जाऊन उभी राहा पटकन, होणार एकदम, जा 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 पटकन. 1 2 3. बघा प्रेरणाची काय अवस्था झाली. <laughs> 1 2 3. आ झाल.
थंड
<laughs> ये ये झालं आता, आता पाणी गेलं. आता मी पण येतोय, चल. आता माझी अवस्था बघा काय होते. मनाचा दृढनिश्चय करून मी आता पाण्यात चाललेलो आहे. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. <laughs> बरे वाटलं. आता एकदा कपडे ओले झाले की काय नाही. आता या स्विमिंग पूल मध्ये प्रेरणा वाटत नाही, मी गेल्याशिवाय प्रेरणा जाणार नाही. पाण्याची हाईट आहे ना 4 फीटच आहे, तिकडे खोल आहे वाटतं थोडंसं. आता नाही वाटत आहे. एकदा तुम्ही पाण्यामध्ये गेलात. चला भेटूया पाण्यामध्ये. हा हा हा
आहे ना थंड.
हा पाणी थंड नाही पण हाईट आहे ना, तर मी हाईट चेक करतो आधी.
मी तर बुडूनच जाईन, जास्त डीप आहे.
तो बघा मस्त स्विमिंग पूल आहे आणि स्पेशियस आहे सगळ्यात मोठा म्हणजे. त्याच्यामुळे आपल्या ज्या रिसॉर्टची कॅपॅसिटी आहे ना ती 50ची आहे. तर तुम्ही या मस्तपैकी असं रिसॉर्टमध्ये तुम्ही मस्तपैकी चिल आणि रिलॅक्स करू शकता आणि स्विमिंग पूलमध्ये पोहू पण शकता. तर आम्ही जर आता एन्जॉय करतो, भेटूया थोड्याच वेळामध्ये. आणि वेळ झाली होती आता प्रेरणा पाण्यात जाण्याची. ओके प्रेरणा ये थोडंसं बघू.
काय माहिती, अग्नी परीक्षा बघितली जाते.
<laughs> येस, ऍक्च्युली आम्ही जरा उशिरा चेक इन केलाय त्याच्यामुळे. ओके, पण तुम्ही जर दुपारी आलात तर पाणी चांगलंच गरम असतं आणि थोडंसं आहे, 4 फीट आहे.
कर्जत मधलं वातावरणच खरं तर थंड आहे
हा येस. सो आता प्रेरणा इकडे तर नाही जात आहे <laughs> कारण प्रेरणा चालली आता बेबी पूल मध्ये. हे पण बऱ्यापैकी आहे, हे आयडियल आहे प्रेरणासाठी एकदम. <laughs> एकदमच परफेक्ट आहे.
एकदमच. तरी पाय नाही पोचत.
नाही ना ना तेवढं जाणं तेवढं काय नाही, हे तर लहान मुलांसाठी आहे.
नाही पण हात
अरे यार, तुमची बायको पण तुमच्यावर अशीच वागते का सांगा मला. येस, आयडियल ना.
आयडियल.
हा
ज्यांना पाण्याची भीती वाटते, पोहता येत नाही, त्यांनी
हा, प्रेरणाला ऍक्च्युली काय पाण्याची भीती आहे म्हणून. ओके, त्याच्यामुळे
पोहता नाही येत त्यांनी बेबी पूल मध्येच जावं.
<laughs> बेबी पूल मध्ये रिलॅक्स करावं मस्तपैकी. ओके,
उगाच विषाची परीक्षा नको.
नको <laughs> पण तुम्ही आरामात बघा आता मी तर होतो पाण्यामध्ये. ओके, सो बऱ्यापैकी मोठा पूल आहे आणि भरपूर पाणी आहे. तुम्ही मस्तपैकी इथे पाण्यामध्ये स्विमिंग पूलचा आनंद घेऊ शकता. आणि त्याच्याशिवाय इकडे वॉटरफॉल, रेन डान्स आणि शेवटी बायकोच्या हट्टापुढे नवऱ्याला काय काय करावं लागतं बघा. <laughs> सो आता प्रेरणा बेबी पूलमध्ये आली तर मला पण बेबी पूलमध्ये घेऊन आली. सो आता आम्ही मस्तपैकी जरा या बेबी पूलमध्ये चिल करतो. ओके, आणि तुम्हाला भेटतो थोड्या वेळात. सो स्विमिंग पूलमध्ये आमचं पोहून पण झालं आणि आता मस्तपैकी फ्रेश झालो आहे. आणि तुम्हाला तर माहिती आहे थंडीमध्ये आपल्याला लवकर भूक लागते आणि स्पेशली जर बार्बेक्यू असेल तर अजून जोरात भूक लागते. तर आमच्या बार्बेक्यूचं प्रिपरेशन पण सुरू झालेलं आहे, दाखवलं तुम्हाला. आता मस्तपैकी आम्ही डिनर इकडेच करणार आहोत आणि त्याच्या बाजूलाच इथे बघा मस्तपैकी छान आपला बार्बेक्यू रेडी होतोय. वा, कसं मस्त वाटतंय बघा निखाऱ्यावरती. सो जर तुम्ही आपल्या जलसा रिसॉर्टला येत आहे तर तुम्ही असे कस्टमाइज आयटम पण मागू शकता. This is not part of your package. पण अजून काय काय मिळतं आपल्याकडे?
बार्बेक्यू वगैरे, चिकन पकोडा, फिश आणि चिकन सुक्का,
हां हां,
असं स्टार्टरमध्ये वेगळ्याच प्राईसमध्ये सगळं मिळते तुम्हाला सगळं.
सगळं मी करतो. पॅकेजमध्ये तुमचं कसं आहे, लंच डिनर आहे आणि जर तुम्हाला स्टार्टर असे मागवायचे आहेत तर तुम्ही एक्स्ट्रा पे करून असे स्टार्टर मागू शकता.
हां हां.
म्हणजे आता बघा, आता आम्ही इकडेच बसणार आहोत आणि आधी मस्तपैकी स्टार्टर एन्जॉय करणार आहोत आणि आपला डिनर तर आहेच प्रॉपर. बघा का मस्त वाटायला लागल्यात बघा. सो बघा आम्ही तर डिनरला इकडे बसणार आहोत, त्याच्या बाजूलाच इथे बघा बार्बेक्यू रेडी होतोय आणि असा काहीसा रात्रीचा अँबियन्स असतो जलसा रिसॉर्टचा. स्विमिंग पूल आणि बघा जो आपला बुफे लागतो लंच डिनरचा तो इथेच लागतो. सो इथे बसून तुम्ही मस्तपैकी जेवणाचा पण आनंद घेऊ शकता. आणि त्याच्याशिवाय बघा मस्त लाईटिंग आहे. तुम्ही कुठेही लॉनमध्ये आरामात टेबल टाकून आपल्या फॅमिली आणि फ्रेंड्स बरोबर मस्त चिल रिलॅक्स करू शकता. असे स्टार्टर मागवा, कोल्ड्रिंक मागवा आणि असं आपल्या कर्जतच्या थंडीचा आनंद घ्या. आणि it's time to have a dinner date. Okay, मी आणि प्रेरणा आणि मस्तपैकी स्टार्टर. ओके, कारण आम्हाला तर स्टार्टर जास्त आवडतात आणि स्पेशली नाईटला. ओके, रात्री आम्ही डिनरमध्ये आपला मस्तपैकी राईस आणि काहीतरी ग्रेव्ही मिळाली, खूप झाली. पण स्टार्टरमध्ये आम्ही काय काय मागवलं ते दाखवतो. कोकणात असू दे वा नसू दे, पण कर्जतमध्ये आहोत तरी आपण मागवली ते मस्तपैकी इकडे सुरमई फ्राय. हे बघा सुरमईचे मस्त पीस आहेत, फ्राय करून आलेले आहेत. आणि प्रेरणा हे काय होतं?
चिकन पकोडा.
अच्छा, चिकन पकोडा. तर ही प्रेरणाने थोडे ऑलरेडी टेस्ट केले आहेत. ओके, तर प्रेरणाला मस्त लागले.
मस्त आहे, छान आहे.
आणि आता तुम्हाला माहिती आहे आपण बार्बेक्यू करत होतो, तर इथे मस्तपैकी बार्बेक्यू करून आलोय.
तंदुरी आपली.
यस, तंदुरी आणि इथे हिरवी चटणी. ओके, आणि त्याच्याशिवाय इकडे थोडंसं प्रेरणासाठी पनीर चिली.
पनीर.
येस, ओके, तर या मस्तपैकी जेवायला. आणि जर तुम्ही जलसा रिसॉर्टला आलात ना तर तुम्ही आपले हे असे कस्टमाइज स्टार्टर इथे मस्तपैकी मागू शकता. आणि त्याच्याशिवाय प्रेरणाची इच्छा होती तर फ्रेंच फ्राईज पण आलेली आहेत बघा, एकदम वेळेवरती आलेली आहेत.
French fry. Yes.
तर या जेवायला. कोण कोण येतं जेवायला कमेंट करून नक्की सांगा. ओके, भेटू थोड्याच वेळात. तो शुभ सकाळ. बघा मस्तपैकी आपली आंब्याची झाडं आणि जर आता उन्हावरती आले, कारण काल आम्ही मस्त चिल रिलॅक्स एन्जॉय केलं, त्यामुळे आज उठायला थोडा उशीरच झाला. पण आता ब्रेकफास्ट करून आम्ही निघतोय मुंबईकडे. आणि तुम्हाला जसं बोललो की इथे स्पोर्ट्स तर आहेतच, पण त्याच्याशिवाय तुम्ही तिकडे मागे स्टेज बघू शकता. तर त्या स्टेजच्या तिथे ना तुम्हाला जर तुमचा प्रायव्हेट सेरेमनी करायचा आहे, बड्डे करायचा आहे, एंगेजमेंट करायचं आहे, तर इथे तुम्ही करू शकता. ओके, कारण बड्डेला तुम्ही इकडे या मस्तपैकी एन्जॉय करा. तर तसं पण प्लॅन. आणि जर एंगेजमेंट सेरेमनी वगैरे करायची असेल तर पूर्ण रिसॉर्ट पण तुम्ही बुक करू शकता.
शुभ सकाळ आणि आता वेळ झाली आहे ती मुंबईकडे निघायची. कर्जतमध्ये आलो, कर्जतची थंडी आणि आपला जलसा रिसॉर्टची हॉस्पिटॅलिटी मस्त छान अनुभवली. आणि इकडे आपल्याबरोबर आहेत कालिदास दादा आणि विशाल दादा, तर त्यांनी खूपच आपल्याला मस्त सर्व्हिस दिली. काल तर तुम्ही बघितला, एवढे छान स्टार्टर दिले ना, तर स्टार्टर बघूनच आधी पोट भरलेलं, खाऊन तर अजून छान वाटलं. आणि मला फिश पण भरपूर आवडलं.
हो, thank you.
okay, आणि बाकी तर छानच होतं. चिकन पकोडा पण तुम्ही ते आला तर ऑर्डर करू शकता आणि बार्बेक्यू पण.
मस्त होतं.
आणि त्याच्याशिवाय व्हेजमध्ये पण डिशेस आहेत. फ्रेंच फ्राईज तुम्ही बघितलात, paneer chilli, so chana garlic.
Paneer chilli, chana garlic.
Okay, आता तर सगळं सांगतायत. ओके, सो अशा प्रकारे तुम्ही म्हणालात की ओव्हरऑल तुम्ही इथे येताय तर तुम्ही पॅकेज घ्या आणि जर तुम्हाला कोल्ड्रिंक बरोबर स्टार्टर मागवायचे तर तुम्ही ते पण मागवू शकता. सो ओव्हरऑल जसं तुम्हाला म्हणलं की पॅकेज तुम्हाला सांगणार होतो. सो जर तुम्ही वन डेसाठी येत आहे, ओके, म्हणजे त्याच्यामध्ये फक्त ब्रेकफास्ट आणि लंच इन्क्लुडेड आहे, तुम्ही सकाळी येताय आणि संध्याकाळी जाताय, ओके, तर ते पॅकेज आहे ना 1000 per person आहे. आणि त्याच्याशिवाय तुम्ही जर वीकडेजमध्ये इकडे येत आहे आणि ते ओव्हरनाईट पॅकेज, म्हणजे त्याच्यामध्ये lunch, dinner, high tea, morning breakfast, okay, हे सगळं जर इन्क्लुडेड असेल ना तर त्याचं वीकडेजचं पॅकेज 1800 रुपये आहे. आणि वीकेंडचं पॅकेज आहे ना ते थोडं वेरी करतं, पण between 2000 to 2200 rupees, depend on number of your group size. Okay, कारण इथे जे पण लोक येणार ते मोस्टली ग्रुपनेच येणार. आणि तुम्ही बघितलात की व्हेरिएशन आहे. ओके, आपल्याकडे 6 जणांची पण एक रूम अवेलेबल आहे. ओके, जर तुमचा एक छोटासा ग्रुप असेल तरी तुम्ही एक रूम घेऊन इथे राहू शकता आणि जरी तुमचा मोठा ग्रुप असेल 16 जणांचा तरी तुम्ही राहू शकता. आणि जर तुम्ही 50 जणांचा ग्रुप घेऊन आलात तर मोस्ट welcome. Okay, मग तुम्ही पूर्णच्या पूर्ण रिसॉर्टच बुक करू शकता.
रिसॉर्टच.
तर स्क्रीनवरती तुम्हाला नंबर दिसतोय, तर त्याच्यावरती तुम्ही कॉल करा आणि व्हॉट्सअप करा आणि आपल्या कर्जतमधील या द जलसा रिसॉर्टला नक्की व्हिजिट करा. भेटूया एका नवीन ब्लॉगमध्ये. Bye bye.